दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी भीमा पिराजी उमाळे, वय वर्ष एकोणपन्नास, राहणार लोकप्रिय नगर, परभणी यांनी रिपोर्ट दिला की त्यांचा मुलगा श्रीकांत भीमा उमाळे, वय वर्ष एकवीस, अश्वमेध नगर येथे राहणारा श्रेया काकडे या विवाहित महिलेसोबत त्याचं प्रेम प्रकरण होतं. श्रीकांत हा मागील तीन महिन्यापासून नाशिक येथे येऊन केटरर्सचे मजुरीचं काम करून वर्जेश्वरी झोपडपट्टी, नाशिक येथे राहत होता. दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी यांनी केटरर्सचे मालक समाधान गायकवाड यांनी यावरून सांगितलं की मुलगा माझ्याकडे आलेला नाही. त्यावरून फिर्यादीनं तिची पत्नी रमाबाईला फोन करून विचारलं, तू नाशिकला ये, मी पण येते. तेव्हा दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादीनं पंचवटी पोलीस स्टेशन येथे मुलगा हरवल्याची तक्रार दिली होती. त्यावरून त्यांना श्रीकांत उमाळे याची जुनी घरमालकीन, श्रीकांत यांच्यासोबत काम करणारा अजय शिंदे यांची माहिती मिळाली. श्री श्रीकांत याची प्रियकर श्रेया काकडे, तिचा नवरा दीपक काकडे, त्याची आई सविता काकडे आणि त्याचा मित्र राहुल शेळके, सावत्र वडील चंद्रकांत कुलकर्णी यांनी श्रीकांत यास बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी ॲटो रिक्षामध्ये टाकून कुठेतरी पळून गेले आहे, अशा तक्रारीवरून गुन्हा दाखल केला होता. आरोपी दीपक कुंडलिक काकडे, सविता कुंडलिक काकडे, चंद्रकांत नारायण कुलकर्णी, राहुल अशोक शेळके यांना दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी अटक करून त्यांना विद्यमान न्यायालयामध्ये पी सी आर कामी हजर करण्यात आलं. त्यांचा पी सी आर चौदा दिवसांचा मागवण्यात आला आहे. त्यावरून न्यायालयानं त्यांना सात दिवसांचा फिशर मंजूर करून आरोपी यांची कसून चौकशी केली असता त्यांनी दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी गुन्ह्याची कबुली केली. तसेच श्रीकांत भीमा उमाळे यास जीवे ठार मारून त्यास ॲटो रिक्षामध्ये टाकून कंदेजाळी सावळघाट पेठ येथील दरीमध्ये मृतदेह फेकून दिलेला आहे. दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी आरोपींनी दिलेल्या कबुलीवरून सावळघाट येथील दऱ्याखोऱ्यांमध्ये शोध घेतला असता मृतदेहाची बॉडी मिळून आली नाही. रात्र झाल्यानं दुसऱ्या दिवशी अठरा तीन दोन हजार पंचवीस रोजी शोध मोहीम घेऊन सोबत forensic science team dog squad मधील गुगल श्वान तसेच फिंगरप्रिंट यांच्या मदतीनं सदरचा गुन्हा उघडकीस आणला. सदर गुन्ह्याचा तपास P S I Gajanan Joshi, P S I Pathare, police हवालदार वालझाडे, पोलीस हवालदार सतीश वसावे, पोलीस हवालदार बाळासाहेब मुर्तडक, कवीश्वर खराटे, ज्ञानेश्वर कातकाडे, प्रशांत देवरे, संगणक तज्ज्ञ वैभव गारे करत आहेत. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त श्री किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग श्रीमती पद्मजा बडे यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांच्या मार्गदर्शनाखाली गजानन जोशी हे पुढील तपास करत आहेत.
म्हसरूळ पोलीस स्टेशन, नाशिक शहर येथे दिनांक सतरा पाच पंचवीस रोजी फिर्यादी भीमा पिराजी उमाळे, वय एकोणपन्नास वर्ष, राहणार लोकप्रिय नगर, परभणी यांचे फिर्यादवरून अपराध नंबर पासष्ट अब्लिक पंचवीस, कलम एकशे चाळीस एक, तीन पाच भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. त्यावरून सदर गुन्ह्यातील आरोपी दीपक कुंडलिक काकडे, सविता कुंडलिक काकडे, चंद्रकांत नारायण कुलकर्णी, राहुल अशोक शेळके यांना अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर आरोपितांना विद्यमान न्यायालयात हजर केले असता आरोपितांचा दिनांक चोवीस पाच पंचवीसपर्यंत सात दिवसाचा पी सी आर मिळून आला. पी सी आर दरम्यान आरोपितांना विचारपूस केली असता आरोपितांनी गुन्ह्याची कबुली देऊन गुन्ह्यातील श्रीकांत भीमराव उमाडे वय एकवीस वर्ष, राहणार वज्रेश्वरी झोपडपट्टी, दिंडोरी रोड, नाशिक यास ॲटोमध्ये टाकून त्याचा खून करून त्याचा मृतदेह कंजरवाडी सावळघाट पेठ या जंगलामध्ये टाकल्याची कबुली दिली. त्यावरून आम्ही दिनांक सतरा पाच पंचवीस रोजी सदर हरवलेला इसम श्रीकांत भीमराव उमाडे याचा शोध घेतला असता सदर घाटामध्ये त्याचा तो मिळून नाही आला. त्यामुळे रात्र झाल्यामुळे आम्ही शोध मोहीम थांबवली. त्यानंतर परत दुसऱ्या दिवशी दिनांक अठरा पाचला शोध मोहीम सुरू केली. शोध मोहिमेमध्ये dog squad unit, forensic science team, fingerprint team यांना व आमचे पोलीस स्टाफ यांना सोबत घेऊन सदर घाटामध्ये शोध घेतला असता डॉग युनिटमधील गुगल नावाचा डॉग याने मिळालेल्या एव्हिडन्सवरून त्याचा मृतकाचा शोध घेतला असता मृतक श्रीकांत भीमराव उमाडे व एकवीस वर्ष याचा मृतदेह मिळून आला. मिळून आल्यानंतर फॉरेन्सिक टीम, फिंगरप्रिंट ब्युरो यांनी सदर ठिकाणी एव्हिडन्स कलेक्ट केले. त्यानंतर मृतक भीमराव श्रीकांत भीमराव उमाडे याचा मृतदेह उत्तरीय तपासणीकामी सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे आणण्यात आला. त्यानंतर दिनांक एकोणीस पाच पंचवीस रोजी मृतक श्रीकांत भीमराव उमाडे वय एकवीस वर्ष याचे पी एम करण्यात आले. सदर तपास हा माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब तसेच पोलीस उपायुक्त श्री किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग श्रीमती पद्मजा बडे मॅडम तसेच म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करीत आहोत.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSEVA NEWS, Nashik.